अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील तीन विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणासाठी इटली येथे निवड. इचलकरंजी येथील डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील तीन विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणासाठी इटलीमधील नामांकित विद्यापीठामध्ये निवड झाली आहे. सुमित संजय साळुंखे याची MS in mechanical इंजिनिअरिंगसाठी इटली, रोम येथील युनिव्हर्सिटी ऑफ सपाइन्झामध्ये निवड झालेली आहे. या विद्यापीठाचे QS ranking 132 आहे. संकेत गणेश गायकवाड याची MS in automation इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ बोलोग्ना, इटलीमध्ये निवड झालेली आहे. या विद्यापीठाचे QS ranking 133 आहे. तर शिवेंद्र संदीप देशमुख याची MS in autonomous vehicle इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ नॅपल फेडरिकोमध्ये निवड झाली आहे. या विद्यापीठाचे QS ranking 335 आहे. निवड झालेल्या तिन्ही विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडून 7 लाखाची शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळालेली असून राहण्याची सोय आणि विद्यावेतन देखील मिळाले आहे. डीकेटीईचे 29हून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यापीठाशी सामंजस्य करार आहेत. परदेशात उच्च शिक्षणासाठी डीकेटीईने निर्माण केलेल्या या संधीमुळे टेक्स्टाईल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात एक वेगळा ठसा उमटवला आहे, असे गौरवोद्गार डॉक्टर सपना आवाडे यांनी यावेळी काढले. यावेळी विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेचे प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉक्टर LS Admuthe, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर VR Naik व अन्य प्राध्यापकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.